खरं तर साधू संतांसाठी नव्हे तर कुठंतरी संधी साधूंसाठी अठराशे तीस झाडांची कत्तल करण्याचं प्लॅनिंग नाशिक महापालिकेने केलं. या प्रशासनाचा पहिल्यांदा निषेध करतो. प्रशासनाचं डोकं ठिकाणावर आहे का हे विचारण्याची वेळ आली आहे. आणि प्रशासनाला आम्हाला सांगायचं आहे की एकदा नाशिकचा इतिहास तुम्ही तपासून बघा. मुळात झाडं, वृक्ष आणि नाशिक हे एक आहे. हे पंचवटी नाव कशामुळे पडलं? या पाच वडांमुळे पडलं. हा जो भाग आहे इथे दंडकारण्य होतं जिथं प्रभू रामचंद्रांनी वनवास भोगलाय आणि याच ठिकाणी याच झाडांनी त्यांना सावली दिली आहे. तुम्ही त्यांचा अपमान करणार आहात का? ती झाडांची कत्तल करणार आहात का? बरं, एक दोन नव्हे, पर्यावरणवादी आणि वृक्षप्रेमींच्या शेकडो तक्रारी, हजारो मेल नाशिक महापालिकेला आले, ज्याच्यावर हेअरिंग होऊन दहा दिवस झाले, परंतु आजून त्याच्यावर निर्णय नाही. त्यामुळे या सर्व गोष्टी कुठेतरी संशयास्पद दिसत आहे. खरं तर कुठेही राजकीय हा इश्यू नव्हता, परंतु ह्या सर्व नाशिककरांबरोबर, कारण नुसतेच पर्यावरणवादी नाही, नाशिककर रोज या ठिकाणी येत आहेत, आंदोलन करतायत आणि शिवसेना म्हणजेच नाशिककरांच्या भावना, आणि म्हणून नाशिककर ह्या भावनांबरोबर आहे आणि यासाठी आज नाशिककरांसोबत या आंदोलनात आम्ही सहभागी झालो आहोत.
दादा.